वाहतुकीचे नियम आणि वेगवेगळे दंड या संदर्भात आपण विविध प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला करत असतो. परंतु आज हा व्हिडिओ करत असताना आपल्याला नेमकं कोणत्या दंडाला किती रुपये रक्कम आणि किती शिक्षेची तरतूद गव्हर्नमेंटने 1 मार्च 2025 पासून केलेली आहे ते समजून घ्यायचं आहे. सगळ्यांना सुरुवातीलाच विनंती करतो की आपण अजूनही माझे Ketan Khore Patil हे आपल्या हक्काचे माहिती देणारे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. मोटार वाहन नियम कायद्याअंतर्गत 1 मार्च 2025 पासून जवळपास दंडाच्या रकमामध्ये त्याने वाढ झालेली आहे. म्हणजे पूर्वी ज्याला 100 रुपये दंड होता ती गोष्ट 1000वर गेलेली आहे. परंतु खरंच हे दंड जे आहेत ते लावल्यानंतर ज्या कारवाया होत आहेत त्या कमी होतील का, आणि अशा कारवाया ज्या होतात त्या फक्त कागदी घोडे नाचवणे आणि ऑफ the record काहीतरी वेगळंच शिजणे असा काही प्रकार जो आहे तो वाढतो आहे का, हे खरं संशोधनाचा विषय आहे, तो आपला विषय नाही. परंतु त्याच्यामध्ये खरंच शिस्तीचा जो नियम आहे तो पालन करणारे जे लोक आहेत त्यांना याचा भुर्दंड सोसावा लागतो की नियम तोडून त्याच्यानंतर सरकारी बाबूंना खाबुगिरी करण्यासाठी जे प्रोत्साहन देणारे आहेत त्यांच्यामुळे नियमांची पायमल्ली होती, हेही खरं शासनाने तपासणं गरजेचं आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दारू पिऊन गाडी चालवताना पहिल्यांदा पकडल्यास 10,000 रुपये दंड व 6 महिने कारावास, म्हणजेच 6 महिने जवळपास जेलची हवा जी आहे ती खावी लागणार आहे. आणि दुसऱ्यांदा तुम्हाला दारू पिऊन पकडल्यास 15,000 रुपये दंड व 2 वर्ष तुमचा मुक्काम जो आहे तो जेलमध्ये राहण्याची शक्यता आहे. हेल्मेट शिवाय दुचाकी चालवणे 1,000 रुपये दंड व 3 महिन्यासाठी ड्रायव्हिंग लायसन्स तुमचं सस्पेंड होण्याची जी शिक्षेची तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे. तसेच चारचाकी वाहनांमध्ये सीट बेल्ट न लावता वाहन चालवताना आढळल्यास 1,000 रुपये दंडात्मक कारवाईची जी आहे ती तरतूद या ठिकाणी गव्हर्नमेंटनी केलेली आहे. गाडी चालवताना मोबाईलचा वापर केल्यास साधारणतः 5,000 रुपये दंडापर्यंत तुम्हाला जी आहे ती रक्कम भरावी लागणार आहे. ड्रायव्हिंग लायसन्स व्हॅलिड नसेल तर 5,000 रुपये दंड आणि गाडीचा इन्शुरन्स नसेल तर 2,000 रुपये दंड जे आहे अशा पद्धतीच्या शिक्षेची या ठिकाणी तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि जर इन्शुरन्स नसताना पुन्हा तीच व्यक्ती गाडी चालवताना आढळल्यास 4,000 रुपये दंड आणि तुम्हाला 3 महिन्यासाठी कमीत कमी जे आहे ते जेलमध्ये राहण्याची शिक्षेची तरतूद या ठिकाणी शासनाने केलेली आहे. त्यानंतर तुमच्याकडे PUC नसेल तर तुम्हाला 10,000 रुपये दंड आणि 6 महिने जेलची हवा खाण्याची शक्यता मिळू शकते. दुचाकीवर ट्रिपल सीट फिरणार असाल तर 1,000 रुपये दंड जो आहे तोही खिशात घेऊन फिरावा लागेल. खरंच तुम्हाला पकडल्यानंतर तो दंड देण्याची जी आहे ती तरतूद आहे, परंतु अनेक ठिकाणी काय काय घडते हे आपण उघड्या डोळ्यांनी या ठिकाणी बघतोच आहे. यासोबतच तुम्ही वेगाची मर्यादा ओलांडली, सिग्नल तोडला किंवा रेसिंग केली तर तुम्हाला 5,000 रुपये दंड जो आहे तो भरावा लागू शकतो. त्यासोबत तुम्हाला अग्निशामक असेल, तुम्हाला पोलीस गाडी असेल किंवा ॲम्ब्युलन्स असेल, ह्या ज्या आहेत या आपण त्यांना जाण्यासाठी रस्ता दिला नाही, जागा नाही दिली तर तुम्हाला 10,000 रुपये दंड जो आहे तो भरण्याची तरतूद, शिक्षेचीच तरतूद म्हणता येईल, या दंडात्मक कारवाईची तरतूद या ठिकाणी शासनाने केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या अल्पवयीन मुलांकडून वाहन चालवताना आढळल्यास 25,000 रुपये दंड व त्याचे पालक किंवा वाहन मालकास 3 वर्ष शिक्षेची तरतूद जी आहे ती यामध्ये करण्यात आलेली आहे आणि यासोबत वाहनाची नोंदणीही रद्द करण्याची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. तसेच संबंधित अल्पवयीन मुलाला वयाची 25 वर्ष पूर्ण होईपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स जे आहे ते दिलं जाणार नाही, असा एक वेगळा आणि नवा नियम शासनाने या ठिकाणी केलेला आहे. या सर्व नव्या नियमांमुळे खरंच आपल्या देशामध्ये वाहन चालकांकडून होणारे अपघात किंवा रस्ते अपघात जे आहेत ते कमी होणार आहेत का, हा खरं मी पहिले म्हणल्याप्रमाणे संशोधनाचा भाग आहे. परंतु याच्या आड कुठंतरी रस्त्यावर रोडवर उभे राहून खाबुगिरी करणारे जे अधिकारी आहेत यांच्यामुळे वाहन चालकांना, नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागूही शकतो. आणि खरंच ही दंडात्मक कारवाई जी आहे ती जर तुमच्यावर ज्यावेळेस होत असेल, नियमामध्ये कारवाई झाली तर कधीच त्याचं कोणाला दुःख वाटणार नाही, कारण नियम तोडणाऱ्यालाही असं वाटतं की आपल्याकडून नियम तुटलेला आहे. परंतु ज्यावेळेस अशा पद्धतीचा दंड दाखवून खाबुगिरी केली जाते, खाबुगिरीचा अर्थ सगळ्यांना समजला असेल, त्यावेळेस शेवटी त्या ज्या गोष्टी आहे त्याचा शासनाच्या नियमाचा फायदा ना शासनाला होतो ना नागरिकांना होतो, तर मधल्या या दलाल असलेल्या काही काही अधिकाऱ्यांना होतो. हे सरळ सरळ या ठिकाणी मी स्पष्ट नमूद. आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करावा व Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.